नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपण आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणच्या रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. आज 24 डिसेंबर 2023 रोजी या ठिकाणी शेतकऱ्याची बैलजोडी राजूर बाजारामध्ये विक्रीला आलेली आहे. भैया, काय नाव रे तुझं?
सचिन मस्के.
सचिन मस्के.
मस्के.
गाव?
सावरगाव.
सावरगाव. सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणचे.
जाफराबाद.
बाबा, शेतकरी आपण?
हा.
काय जोडी विक्रीला आणली मग? मग आता विकून पुन्हा घ्यायची का कसं काय? ही विकायची आहे फक्त. घरची जोडी आहे. कामाला एक नंबर कामाला, सगळ्या कामाला. काय सांगितली किंमत?
तुम्ही कुठे?
90,000.
90,000. बाबा, मी घेणारा नाही आहे, मी फक्त तुमचा व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकणार आहे. म्हणजे लोक पाहतील बाबा, तुमचे बैल कायमचे तुम्हाला दिसतील, तुम्ही व्हिडिओ मोबाईलमध्ये लोकांच्या दिसणार. नाही नाही, अंगठ्याचं काय आलं माणूस अरे तुमच्या मोबाईलमध्ये, दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये दिसणार तुम्ही, प्रसिद्ध होऊन जाणार, काय टेन्शन नाही.
मोबाईल काही नाही काय?
काय नाव म्हटले बाबा आपलं?
उत्तमराव हिवाळे.
उत्तमराव हिवाळे.
आसरखेडा.
आसरखेडा. बर बर बर. जोडी यांची. याच्यासोबत कोण आहे भाई तुझ्यासोबत? हे तुमचं कसं नाव म्हणले?
वाल्मिक मस्के.
वाल्मिक मस्के. आणि काय सांगितले म्हणले फायनल बैलांची किंमत? 90,000 रुपये फायनल.
80,000 रुपये.
80,000 फायनल, फायनल 80,000 रुपये. कामाला एकदम ओके आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9284.
9284.
49.
49.
81 41.
81 41. भैया, तू कितवीला आहे रे? कुठं शाळेत? कोणत्या शाळेत म्हणला? कुंभारझरीला. अच्छा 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 अच्छा. तर 80,000 रुपये या जोडीची फायनल किंमत सांगितलेली आहे. किती दात आहे? जुळेल नेमकेच. कामाला एकदम ओके आहे. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा. कितीपर्यंत मागणी झाली बरं? मागणी 70पर्यंत मागणी झाली का?
70 लोक.
चला, धन्यवाद मित्रांनो.